मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत आता चोवीस तासामध्ये बहिणींना एकवीसशे रुपये जमा होणार आहे आणि ते देखील आता दहा मार्च रोजी. आता यापूर्वी जे काय तर स्क्रीनवर मॅसेज देखील तुम्हाला दिसत असेल तर की पंधराशे रुपये फेब्रुवारी महिन्याचे जमा झाले आहे आणि हे तीन हजार रुपये काही महिलांना तीन हजार रुपयाचे देखील मॅसेज आलेले आहे. तर त्यामुळे आता दोन्ही हप्त्याचे काही महिलांना वितरण झाले तर काही महिलांना व्हायच्या. तर आदिती तटकरे यांनी सांगितले आहे की बारा मार्चला पासून सुरू होणार आहे, पण लाभार्थ्याच्या बँक खात्यात फेब्रुवारी महिन्याचे पंधराशे रुपये आले. इथं बघू शकता तुम्ही पंधराशे रुपये आले. आता आदिती तटकरे काय म्हणतात की मार्च महिन्याचे पंधराशे रुपये हे दोन टप्प्यात एकूण म्हणजे तीन हजार रुपये हे मिळणार आहे. तर यामध्ये आता आपण बघू शकता की चोवीस तासात बहिणींना किती रुपये मिळणार आहे, तर एकवीसशे रुपये. एकवीसशे रुपये कसे, तर ह्या पुढील हप्ता देवाभाऊंनी सांगितलं की आता चोवीस तासात संपूर्ण आता महिलांना मिळणार आता एकवीसशे रुपये. तर त्यासाठी काय करावं लागेल ते देखील आपण बघूया. तर यामध्ये दहा मार्च रोजी सोमवारी म्हणजे उद्यालाच दहा मार्चला उद्या सोमवारी मार्चचा हप्ता हा एकवीसशे रुपये जमा होणार. याबाबत मुख्यमंत्री देवाभाऊ यांनी वाढविले बहिणींचे पैसे अशी प्रसारमाध्यमांमध्ये बातमी ही प्रकाशित होत आहे. पण बारा मार्च रोजी हा ज्या महिलांना पैसे पंधराव्या हा पंधराशे रुपये मार्च महिन्याचे मिळाले नाही अशा महिलांना आता पंधराशे रुपयाचा हप्ता हा त्यांच्या खात्यावर म्हणजेच त्यांच्या खात्यावर संपूर्ण दहा मार्च रोजी जर जमा झाला नाही सोमवारी तर तो एकवीसशे रुपयाचा हप्ता हा पुढील म्हणजे पुढील काळामध्ये वाढवून देण्याची नियोजित तयारी हे सरकारची सुरू आहे. त्यामुळे आता महिलांना आनंदाची बातमी आहे की येत्या चोवीस तासामध्ये पुढील एकवीसशे रुपयेची घोषणा देखील पुढील काळामध्ये कधी होणार आहे त्या संबंधित घोषणा देखील होण्याची संभाव्य आहे. कारण अर्थसंकल्प अधिवेशन सुरू आहे, तर या अधिवेशनामध्ये एकवीसशे रुपयाची तरतूद देखील होण्याची शक्यता ही वर्तवली जात आहे. त्यामुळे मार्च मार्च महिन्याचा बारा तारखेला तुम्हाला हप्ता येईल आणि चोवीस तासामध्ये एकवीसशे रुपये कसे मिळणार त्याची देखील अपडेट हे आपल्याला इथं बघायला मिळणार आहे. तर एकवीसशे रुपये जमा होईल, त्यानंतर दहा मार्चला तुम्हाला मार्चचा हप्ता देखील मिळणार आहे. त्यासोबतच देवाभाऊंनी जे काही एकवीसशे रुपये देण्याचं काम म्हणजेच निर्णय घेतला होता निवडणुकीमध्ये तो देखील पूर्ण करण्याचं निर्णय देखील त्यांनी घेतलेला आहे. त्यामुळे आता ज्या महिलांना पंधराशे आले त्यांना बारा तारखेला बरोबर बारा मार्चला पंधराशे रुपयाचा मार्च महिन्याचा हप्ता देखील त्यांच्या खात्यात वर्गवणार आहे. आपण कोणत्या जिल्ह्यातून व्हिडिओ बघता कमेंटमध्ये नक्की सांगा.